सांगली जिल्ह्यातील तीन दिव्यांग सुपुत्रांचे पॅरिसमध्ये प्रतिनिधित्व. नुकत्याच चालू असलेल्या पॅरिसमध्ये पॅराऑलिम्पिक स्पोर्ट्स स्पर्धेत महाराष्ट्रातून चौऱ्याऐंशी दिव्यांग खेळाडूंनी हजेरी लावली आहे. त्यापैकी सांगली जिल्ह्यातील तीन दिव्यांग खेळाडू गोळाफेक, भालाफेक आणि बॅडमिंटन खेळ प्रकारात भारताचे प्रतिनिधित्व करत आहेत. सचिन खिलारी गोळाफेक, संदीप सरगर भालाफेक तर सुकांत कदम बॅडमिंटन खेळ प्रकारात स्पर्धेत सहभागी झाले आहेत. विशेष बाब म्हणजे तिन्ही दिव्यांग खेळाडू हे सांगली जिल्ह्यातील करगणी गावचे सुपुत्र आहेत. या तिन्ही खेळाडूंनी भारतासाठी अनेक पदके मिळवली आहेत, अशी माहिती पॅरा पॅराऑलिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशन सांगलीचे रामदास कोळी यांनी दिली आहे.